नमस्कार मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यासाठी राज्य शासनाकडून धान बोनस जाहीर झाला होता. त्यासाठी अठराशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. यातील जवळपास नऊशे कोटी प्राप्त झाले असून काही जिल्ह्यात अजूनही वाटपाचे काम सुरूच आहे, तर काही जिल्ह्यात पहिल्या टप्प्यातील धान बोनस वाटपाचे काम पूर्ण झाले आहे. या धान बोनस वाटपात जवळपास पन्नास टक्के शेतकरी अजूनही या धान बोनसच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांना आता या जुलै महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत धान बोनस मिळणार आहे. पण तरीही यामध्ये काही शेतकऱ्यांनी काही चुका केल्यामुळे त्यांना हा बोनस मिळणार नाही. प्रामुख्याने धान बोनस जाहीर करताना ज्या शेतकऱ्यांनी मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून धान विक्री करण्यासाठी नोंदणी केली होती आणि ज्यांनी धानाची प्रत्यक्षात फेडरेशनच्या माध्यमातून विक्री केली होती त्यांना पहिल्या टप्प्यात वाटप करण्यात आले आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांनी विक्री करूनही धान बोनस मिळालेला नसल्यास त्यांना दुसऱ्या टप्प्यात मिळणार आहे आणि ज्यांनी नोंदणी केली पण माल विक्री केला नाही अशांना दुसऱ्या टप्प्यात धान बोनस मिळणार आहे. पण ज्यांनी धानाचे पीक घेतले पण नोंदणीच केली नाही अशा शेतकऱ्यांना धान बोनस पासून वंचित राहावे लागणार आहे, कारण धान बोनस जाहीर करताना ही प्रमुख अट असल्याचे समजते. त्यामुळे शेतकऱ्यांनी शक्यतो इथून पुढे तरी तुम्ही घेत असलेल्या पिकाची नोंदणी करणे किती आवश्यक आहे हे आता लक्षात आले असेलच. नोंदणी करून ठेवत चला, कारण माल विक्री खुल्या बाजारात जरी केला असला तरी सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी दोन गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. एक म्हणजे पीक पाहणी, पीक पाहणी करणे गरजेचे आहे आणि दुसरे म्हणजे शासकीय खरेदी, मग ती कोणत्याही माध्यमातून असो, तिथे निदान तुमची नोंदणी करणे आवश्यक आहे. मग माल विक्री करण्यासाठी तिथे जाणे हो अथवा खुल्या मार्केटमध्ये विक्री करावा लागला तरी सुद्धा ह्या दोन गोष्टी कायम लक्षात ठेवा, कारण शासकीय मदत कधीही जाहीर झाली तर निदान त्यात तुम्ही पात्र तरी व्हाल. आणि नोंदणीसाठीही काही लागत नाही, फक्त कागदपत्रे जसे की सातबारा, आठ, आधार कार्ड, बँक पासबुक सारखी आपल्या जवळ असणारी कागदपत्रेच लागतात. त्यामुळे यापुढे तरी काळजी घेणे गरजेचे आहे. सध्याच्या उर्वरित शेतकऱ्यांना धान बोनस वाटपासाठी पंधरा दिवस आणखी वाट पाहावी लागणार आहे. निधी प्राप्त झाल्यास तसे अपडेट आपल्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आम्ही करणारच आहोत. आम्हाला अजून मिळालाच नाही असे शेतकरी काही म्हणतील, यासाठी निराश होण्याची आवश्यकता नाही. दुसरा टप्पा लवकरच येणार आहे, त्यात तुमचा धान बोनस नक्कीच मिळेल. धन्यवाद.